हॅलो एव्हरीवन, सो माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, बऱ्याच माझ्या नवऱ्याने म्हटलं की तुला एक सरप्राईज द्यायचं आहे, तर ठीक आहे, कुठलं सरप्राईज द्यायचं आहे मला सांगा बरं का. तर त्यांनी मला इथे आणलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता इतकं सुंदर गार्डन आहे ना की इथं माझं मन खूप आनंदी झालं आणि माझ्या मुलाचं पण, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही कुठे शांत वातावरणामध्ये आणि एवढ्या चांगल्या गार्डनमध्ये आम्ही कुठं गेलो नव्हतो.
चलो ना, चलो चलो चलो. अरे बापरे,
पण बऱ्याच दिवसानंतर याच्या पप्पांनी इतक्या सुंदर ठिकाणी आम्हाला आणलेलं आहे ना की तुम्हाला जागोजागी तुम्हाला काही ना काही नवनवीन काहीतरी बघायलाच मिळणार आहे. इथे खूप काही आहे बघण्यासाठी. पुण्यामध्ये जर तुम्ही राहत असणार ना तर सर्वांना हे गार्डन माहिती आहे, कुठं आहे, काय आहे आणि इतकं छान गार्डन आहे का मी तुम्हाला काय सांगू. इथं इतकं काही फिरण्यासारखं आहे ना की मी लिटरली एवढी थकली होती ना, बापरे. तरी तरी पण नाही का अर्धं आम्ही बघितलंच नाही आणि अर्धं सोडून दिलं. म्हणजे आम्हाला निवांत पण बसायचं होतं, इकडं मुलाला खेळायचं पण होतं आणि फिरायचं पण होतं. अरे बाबा, एकच जीव काय काय करणार. आणि तुम्ही मागं जे बघताय ना ते डायनासोर आहे. डायनासोरचे एवढे प्रकार आहेत ना इथे, एवढे सारे स्टॅच्यू ठेवलेले आहेत ना की तुम्ही लिटरली कन्फ्यूज होऊन जाल की तुम्हाला नेमका कुठला ड्रॅगन बघायचा आहे आणि कुठला बघायचा नाही आहे. कारण की प्रत्येक डायनासोरमध्ये वेगवेगळे रूप आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे हावभाव आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी डिझाईन केलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलेलं आहे आणि प्रत्येकाची वेगवेगळी जागा आहे आणि त्यांना इतक्या प्रकारे इतक्या छान प्रकारे त्यांनी डेकोरेट केलेलं आहे ना की माझं मनच नव्हतं होत तिथून निघण्याचं. आणि खरं सांगतो तर आणि तुम्हाला बघा आता किती छान पाण्याचं आहे ना की फवारे, इतके सुंदर फाउंटन आहे ना की इतकं छान वाटत होतं ना की मी यांना लिटरली सांगत होते की तुम्ही तुम्हाला इथंच फोटो काढायचा आहे बाबा, इथंच म्हणजे इथंच काढायचं आहे.
इथं उभे राहा ना असं, इथं जराशी उभे राहा.
कारण की इतकं छान म्हणजे इतकं सुंदर वाटत आहे ना ते कलर्स, इतके कलर्समध्ये पण ते पाण्याचे फवारे उडत आहेत आणि सगळीकडं पाणीच पाणी आणि त्यात हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये थंड ठिकाणी म्हणजे इतकं उत्साहाने आम्ही तिथे गेलो ना तर आमचे पैसे वसूलच झाले समजायचं. कारण की इतकं छान मी कुठं बघितलेलंच नाही आहे. तुम्ही जर पुण्यात राहता ना तर तुम्हाला इथं एकदा तरी यायला पाहिजे, खरंच यायला पाहिजे. इतकं छान वातावरण तुम्हाला कुठेच नाही मिळणार.
इथे उभं राहा.
आता इथे काय करताय माझा मुलगा हळूहळू चालत आहे आणि बघत आहे की इथे फोटो सेशन चालू आहे.
ए किट्टू मिट्टू, इथे उभा राहा.
आणि इथे तुम्ही बघू शकता गार्डन्स आहे आणि इकडं एवढे सुंदर नाही का डिझाईन केलेली आहे त्यांनी, डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप. आणि हे तुम्ही बघू शकता किती मोठा डायनासोर्स आहे आणि त्याच्या आजूबाजूला पण याचे पप्पा पण रागवत आहेत आणि माझ्याकडे बघताय, याला म्हणतायत तो झुला. आता इकडं आलो आम्ही खेळण्याच्या झुल्या झुल्यामध्ये याला खेळवायला आलो. हा थोडा वेळ आम्ही इथे खेळवलं याला, म्हणजे कारण की बऱ्याच वेळ झाला आणि खूप वेळ बाहेर उभं राहिला. मला वाटतं सहा वाजता आलो होतो आम्ही ना, तर इथं मुलं पण खेळत आहे आणि इथं प्रत्येक मुलांसाठी, लहान मुलांसाठी खूप काही आहे खेळण्यासाठी आणि खूप छान वाटतं नाही का. असं वाटतं की लहान लहान असती तर मोठी नसती तर किती मजा आली असती. एवढं सर्व खेळायला काहीच नव्हतं, राईड्स वगैरे आहे, पण मुलांना किती काही खेळायला मिळते बघा, खूप छान आहे.
ए इकडं ए ये ना तिकडं नाही किट्टू.
आता हे फर्स्ट टाईम आहे ना, हा मोठा झाला त्यानंतर याला फर्स्ट त्याच्यावरती घसरला, कारण की याने कधीच त्याच्यावरती केलेलंच नाही आहे. त्यामुळे त्याने कधीच तो फर्स्ट टाईम तो खूप एन्जॉय करत आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करायला.